माजी आमदार प्रशांत परिचारक यांनी केली पालखी मार्गावरील पुलाची पाहणी. नवीन बायपास रोड लवकरच होणार चालू. पंढरपूर तालुक्यातून जाणाऱ्या श्री संत ज्ञानेश्वर महाराज पालखी मार्गावरील कौठाळी गुरसाळे येथील भीमा नदीवर बांधलेल्या नवीन पुलाच्या कामाची पाहणी आज माजी आमदार प्रशांत परिचारक यांनी केली. यावेळी ग्रामस्थांनी तेथील सर्व्हिस रस्त्याबाबतच्या काही महत्त्वाच्या अडचणी मांडल्या. तसेच नदीपात्रातील पंचगंगा परिसरातील महादेव मंदिरास जाण्यासाठी रस्त्याची मागणी केली. या मार्गावरील सर्वात जास्त लांबीचा हा भीमा नदीवरील पूल आहे. याची लांबी अंदाजे सहाशे बावीस मीटर असून पंढरपूरमधील हा सर्वात उंच पूल आहे. येत्या दोन दिवसात हा पूल वाहतुकीसाठी खुला होणार आहे. या नवीन पुलामुळे वारी कालावधीमध्ये होणाऱ्या वाहतूक कोंडीचा प्रश्न मार्गी लागणार आहे. याप्रसंगी उर्वरित कामाचा वेग वाढवून लवकरात लवकर काम पूर्ण करण्याच्या सूचना संबंधित कॉन्ट्रॅक्ट अधिकारी यांना माजी आमदार प्रशांत परिचारक यांनी दिलाय.